राहुरीतील पत्रकाराला नगरमध्ये मारहाण करणाऱ्या आरोपींचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी राहुरीतील पत्रकारांनी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्याकडे केली आहे. राहुरी तालुक्यातील वांबोरी येथील पत्रकार बाळासाहेब कांबळे यांना नगर येथे नगर मनमाड महामार्गावर अज्ञात चोरट्यांनी अडवत त्यांच्याकडील रोख रक्कम तसेच मोबाईल चोरून मारहाण केल्याची घटना घडली. या घटनेच्या निषेधार्थ राहुरी येथे अखिल भारतीय marathi पत्रकार परिषदेच्या वतीने पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन देण्यात आलं असून आरोपींवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. संबंधित आरोपी देखील निष्पन्न केले असून लवकरच त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असं पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी सांगितलं. वांबोरी येथील पत्रकार बाळासाहेब कांबळे यांचा पाईपलाईन रोड लगत असलेल्या तुळजाभवानी मंदिराजवळ अपघात झाला. कांबळे यांना तेथे उपस्थित असलेल्या तिघांनी उपचारासाठी नेत असताना कांक्रिया शोरूम जवळ नेऊन कांबळे यांच्या खिशातील तेरा हजार रुपये रोख आणि मोबाईल काढून घेत बेदम मारहाण केली. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र पोलीस गुन्हेगारांचा शोध घेत नसल्याने अखिल भारतीय marathi पत्रकार परिषदेच्या पत्रकारांच्या वतीनं या घटनेचा निषेध करत पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन देत आरोपींचा शोध घेण्याची मागणी करण्यात आली. यावेळी अनेक पत्रकार उपस्थित होते.
marathi परि पत्रकार परिषदेचे सदस्य व राहुरी तालुक्यातील वांबोरी येथील पत्रकार बाळासाहेब कांबळे यांना चार दिवसापूर्वी ahmednagar शहरामध्ये काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी मारहाण करून त्यांच्याकडून जबरदस्तीने पैसे हिसकावून घेऊन त्यांना जोरदार मारहाण केली. या घटनेची त्यांनी तोफखाना पोलीस स्टेशनला फिर्याद दिली, परंतु चार पाच दिवस होऊनही तोफखाना पोलिसांनी अजून कोणत्याही आरोपीला अटक केली नाही. या घटनेतील आरोपींना तात्काळ अटक करावी या मागणीसाठी आज राहुरी तालुक्यातील सर्व पत्रकार आम्ही या ठिकाणी या राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन दिलेलं आहे. ठेंगे साहेबांनीही तातडीने निवेदन वाचून तोफखान्याच्या पोलीस निरीक्षकांना फोन लावून तातडीने त्या लोकांवर कारवाई करण्याची त्यांना विनंती केलेली आहे.
marathi पत्रकार संघाचे राहुरी तालुक्याचे सदस्य व वांबोरी येथील आमचे पत्रकार मित्र बाळासाहेब कांबळे हे तीन दिवसापूर्वी ahmednagar येथे काही कामानिमित्त गेले होते. त्यावेळेस ते मोटरसायकलवरून जात असताना त्यांची गाडी गुलमोहर पाईपलाईन रोडवरील तुळजाभवानी मंदिरापाशी स्लिप झाली. गाडी स्लिप झाल्यानंतर त्यांना थोडं लागलं होतं, तर ते पडलेले पाहून आजूबाजूला जे क- कोणी दोन तीन टार्गेट मुलं होते, त्या मुलांनी त्यांना तुम्हाला दवाखान्यात घेऊन जातो असं सांगून त्यांना गाडीवर बसून गाडी घातलं आणि त्यांची गाडी घेऊन ते एका शोरूमपाशी गेले आणि आमच्या गाडीला लागले, हे झालं, मोडली गाडी आमची. काही.
तर खर्चटले तर त्या ह्याच्यात तुम्ही आमच्या नुकसान भरपाई द्या. त्यांनी सांगितलं मी असा असा आहे, वांबोरीचा पत्रकार आहे. पत्रकार म्हणल्यानंतर त्यांनी त्या लोकांनी त्याला मारलं खूप, एवढं मारलं की ते जखमी झाले आणि त्याच्या खिशातून पैसे आणि मोबाईल हे दोन्ही घेऊन ते फरार झाले. घटनेचं वृत्तसमाप्तीचं आजूबाजूचे जे कोणी होते त्यांनी त्या कांबळेला दवाखान्यात नेलं उपचारासाठी आणि त्याच्यावर उपचार केले. बरा झाल्यानंतर तो घरी आल्यावर त्याच्यानंतर लक्षात आलं तर त्यांनी राहुरीतल्या आमच्या पत्रकार मित्रांशी सगळ्यांनी संपर्क साधला की असा असा प्रकार घडला आहे आणि मला प- मी अ, तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवली आहे.
प्रतिनिधी Rajendra Unde, news today twenty four, Rahuri, Ahmednagar.